श्रावण महिन्याच्या निमित्ताने श्री क्षेत्र ओंकारेश्वरला भाविकांची मोठी गर्दी. श्रावण महिन्यातील पवित्र सोमवारी तसेच इतर दिवसात भगवान महादेवाच्या दर्शनासाठी ओंकारेश्वर येथे भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी दूरदूरून येणाऱ्या भक्तांची संख्या लक्षणीय वाढत असून श्रद्धालू भाविकांना येथे आल्यावर आध्यात्मिक शांती आणि समाधानाचा अनुभव मिळतोय. ओंकारेश्वराचे मंदिर, नर्मदेचे मनोहरी घाट आणि येथे असलेली शांत व पवित्र वातावरण भाविकांना आपलेसे करून घेत आहे. मंदिराच्या आसपास श्रावण महिन्याच्या निमित्ताने अनेक भाविक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. ओंकारेश्वर येथे श्री संत गजानन महाराज संस्थानची शाखा असून श्री गजानन भक्त येथे मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. श्री गजानन महाराजांच्या जीवनातील अनेक चमत्कारिक प्रसंग येथे भाविकांमध्ये श्रद्धेचा भाव अधिक रूढ करतात. श्रावण मासामुळे ओंकारेश्वर परिसरात भाविकांची गर्दी वाढत असून मंदिर समिती आणि स्थानिक प्रशासनाने यासाठी विशेष व्यवस्था केली आहे. घाट परिसराची स्वच्छता, रांगेतील सुविधा आणि आरतीसाठी विशेष कार्यक्रम योजले आहेत. यामुळे भाविकांना एक आध्यात्मिक आणि समाधानकारक अनुभव मिळत आहे. ओंकारेश्वर हे महादेवाचे स्थान असून श्री संत गजानन महाराजांच्या चमत्कार कथांमुळे श्रद्धेचा भाव अधिक रूढ होताना दिसतोय. Yuva Kranti News, omkareshwar.
जय गजानन, हर हर महादेव. आज दिनांक 26 जुलै 2025 या ठिकाणी श्रावण मासानिमित्त दर्शनाला ओंकारेश्वर येथे आलो असता आमची निवास व्यवस्था गजानन महाराज भक्त निवासमध्ये झाली. गजानन महाराजांचा भक्त निवासाची व्यवस्था अतिशय सुंदर या ठिकाणी आहे. ज्यावेळी आम्ही भक्त निवासात राहायला गेलो त्यावेळी विचार पडला की गजानन महाराजांनी या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणात भक्तनिवास का बांधले, या ठिकाणी गजानन महाराजांचा संस्थांचं कार्य का आहे. त्यावेळी आम्हाला बावन्नीमधल्या ओळी आठवल्या. ओंकारेश्वरी फुटली नौका, तारी नर्मदा क्षणात एका. गजानन महाराज भक्तवर्गासोबत ओंकारेश्वर येथे दर्शनाला आले असता नर्मदा नदीत जात असताना ज्या नावेतून ते जात होते त्या नावेला छिद्र पडले आणि नाव बुडू लागली. सर्व भक्त गजानन महाराजचे भक्त रडायला लागले. अशा वेळी गजानन महाराजांचं महात्म्य या ठिकाणी कळतं. गजानन महाराजांच्या नावेला छिद्र पडलेलं असताना, नाव डुबत असताना ती नाव साक्षात नर्मदेने वर काढली आणि गजानन महाराजांचे दर्शन घेऊन लुप्त पावले. असं या ठिकाणचं महात्म्य, गजानन महाराजांचा चमत्कार या ठिकाणी झालेला आहे. म्हणूनच आमच्या शेगावच्या संत गजानन महाराज ट्रस्टने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विकसित भक्त निवास बांधले आणि भक्तांची सेवा या ठिकाणी केली जाते. खरोखरच या सेवेला मानाचा मुजरा.